नानापेठ येथे रविवारी संध्याकाळी 9:30च्या सुमारास 8 वर्षाची सायली डंबे हिला खेळताना विजेच्या खांबाला स्पर्श झाल्यामुळे शॉक लागून तिचा दुर्दैवी मृत्यू झालाय. सायलीच्या मृत्यू प्रकरणी पुणे महानगरपालिका आणि महावितरण यांनी जबाबदारी झटकत हातवर केले आहेत. आता नेमकी चूक कोणाची होती हा प्रश्न आता उपस्थित होतोय. आम्हाला न्याय कधी मिळणार? जे कोणी या प्रकरणात दोषी असतील त्यांच्यावर कठोर कारवाई केली पाहिजे, अशी मागणी आता सायलीचे वडील गणेश डंबे यांनी केली आहे.
नमस्कार, मी अमित मुंडे. पुणे प्राईम न्यूजमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. नानापेठ येथे रविवारी रात्री 9:30 वाजता सायली डंबे नावाची एक मुलगी आहे आणि तिचा विजेचा शॉक लागून मृत्यू झालेला आहे आणि त्याच संदर्भात आपल्याशी तिचे वडील आहेत बोलायला. दादा, एकंदरीत काय सांगाल, कसा काय काय प्रकरण घडलं होतं त्या दिवशी रात्री?
त्या दिवशी रात्री मी बाहेर होतो. तर त्यावेळेस माझी मुलगी आणि मुलीची आई हे घरी होते. माझी मुलगी खाली 9:30 वाजताच्या दरम्यान खाली खेळायला गेली मित्रांसोबत. मित्रांसोबत लोखंडपाणी खेळता खेळता ते पुढच्या चौकात इनामदार चौक म्हणून आहे, तिथं खेळायला गेले. तर खेळता खेळता त्या महानगरपालिकेचा जो खांब आहे विजेचा, त्याला ते लोखंड म्हणून पकडायला गेले. तर त्याला अर्थिंग असल्यामुळं त्या खांबाला जमिनीतून, तर तिला तो शॉक बसला जागेवरच आणि ती तिथंच जागेवर जोरात झटका बसला आणि तिला वाचवायला एक तिचा मित्र प्रयत्न केला, पण त्याला पण त्यांनी त्या शॉकने पकडून धरलं. तर पकडून धरताना तिथं एक बस चालक माणूस खाली उतरला आणि त्याने काठीने मारून दोघांना वेगळं केलं. माझी मुलगी तिथंच जागेवर पडली आणि तो मुलगा पळत पळत जाऊन चौकामध्ये सांगून पोरांना बोलून माझ्या मुलीला तिथं दाखवले की इथे इथं मुलगी पडली. मग त्या पोरांनी उचलून माझ्या मुलीला केम हॉस्पिटलमध्ये दाखल केलं.
अच्छा.
तर त्यानंतर मला फोन आला मी बाहेर असताना. त्याच्या आधी माझी मिसेस म्हणजे मुलीची आई तिथं हॉस्पिटलमध्ये पोचली आणि मी लईत लई सव्वा तासात मी तिथं 10:30पर्यंत मी हॉस्पिटलमध्ये पोचलो. तेव्हा मला डॉक्टरांनी सांगितले की आज तुमची मुलगी राहिलेली नाही आहे, हे झालं.
अच्छा, बरं दादा, एकंदरीत याआधी पण या विजेच्या अशा इथे काही घटना झालेल्या आहेत की कोणाला शॉक लागलेला आहे? याआधी अशा काही घटना घडलेल्या आहेत का?
नाही, हे पहिल्यांदाच.
अच्छा. बरं, एकंदरीत आता मला सांगा की ही जी घटना घडली आणि यावरती आता महापालिकेने किंवा MSCB ऑफिसने तुम्हाला यावरती काही उत्तर दिले का?
नाही, अजून तर काय उत्तर दिलं नाही आहे. फक्त मी पेपरला का एक मोबाईलवर वाचलं होतं की याच्यामध्ये पहिले MSCB म्हणजे आमचा हात नाही आणि नंतर महानगरपालिकावाले पण म्हणतात आमचं आहे.
बरं बरं, एकंदरीत आता तुम्ही जे म्हणता याच्यामध्ये तो नेमका खांब कोणता होता?
मग
स्ट्रीट लाईट होता की विजेचा खांब, म्हणजे कोणता खांब होता तो?
स्ट्रीट लाईट होता, म्हणजे मनपावाल्यांचा.
अच्छा.
हां.
अच्छा. इथं स्थानिक कोणी पदाधिकारी किंवा महापालिकेचे अधिकारी कोणी तुम्हाला कोणी संपर्क करण्याचा काही प्रयत्न केला का?
नाही, अजून तर नाही.
अच्छा.
तुमची काय मागणी आहे आता प्रशासनाला, की काय सांगाल तुम्ही? आता मुलगी तर तुमची येऊ शकणार नाही, काय सांगाल?
माझं म्हणणं हेच आहे की आता MSCBवाले नाही म्हणतात आमचे आणि मनपावाले पण म्हणतात आमचं काम नाही आहे. मग हे आहे कोणाचं काम? आज तर माझी मुलगी गेली, ती तर काय परत येणार नाही. माझी अशी इच्छा आहे की हे जो खांब कोणाचा आहे, मला तर वाटतं ते मनपावाल्यांचंच आहे, तर त्यांचं ही कारवाई व्हायला पाहिजे. आणि आम्ही तर गरीब लोक आहेत, तर आमच्यावर पण काहीतरी लक्ष दिलं पाहिजे. आमची मुलगी तर परत येणार नाही.
अच्छा, बरं, आता एकंदरीत मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांना काय मागणी कराल तुम्ही?
मागणी मी हेच करणार की आज तर माझी मुलगी गेली, ती तर काय परत येणार नाही आहे. पण हा जो खांब स्ट्रीट लाईटचा जो आहे त्यांच्यावर ही कारवाई व्हायलाच पाहिजे आणि आमच्यावर लक्ष द्यायला पाहिजे थोडंफार सरकारने.
अच्छा, ताई काही सांगाल तुम्ही? एकंदरीत आपण आता पाहिलं की सायलीच्या आईला शब्दसुद्धा फुटत नाहीत, एवढी त्या दुःखामध्ये आहेत. आणि एकंदरीत त्यांच्या वडिलांनी एक मागणी केलेली आहे की जो कोणी यामध्ये आरोपी असतील त्यांच्यावरती कठोरात कठोर कारवाई झाली पाहिजे. कॅमेरा पर्सन सोबत अमित मुंडे, पुणे.